श्री मोर्यांसाठी श्री मयुरेश्वर देवळाबाहेर आले. श्री मोरया गोसावी वारीला निघाले. त्यांचे शरीर थकत चालले होते. श्री मोरया गोसावी मोरगावला आले. रात्र बरीच झाली होती आणि गोसावी आज काही येत नाहीत म्हणून पुजाऱ्याने कुलूप लावले. ते कुलूप पाहताच श्री मोर्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि निराश मनाने ते बाहेर येऊन तरटीच्या झाडाखाली बसले. आर्तस्वराने मयुरेश्वरचा धावा करू लागले. श्री मोर्यांची भक्ती पाहून श्री मोरेश्वर बाहेर आले आणि श्री मोर्यांच्या शेजारी बसून भजन ऐकू लागले. श्री मोर्यांना मंगल मूर्तीची प्राप्ती. एकदा श्री मोर्या नेहमीप्रमाणे वारीस गेले. देवळात मयुरेश्वराचे ध्यान करत असता साक्षात श्री मयुरेश्वर प्रकट झाले. श्री मोर्यांनी त्यांना साष्टांग दंडवत घातले. त्यांना उठून मयुरेश्वरानं सांगितले की आता तू वृद्ध झाला आहेस. वारीस येताना तुझे हाल होतात, ते हाल मला पाहवत नाहीत. तुझी वारी मला पावली, तू आता वारीस येऊ नकोस, मीच तुझी तू बरोबर चिंचवडला येतो. आणि दुसऱ्या दिवशी श्री मोर्यांना स्नानानंतर अर्घ देत असताना शेंदरी रंगाचा तांदळा हातात आला. त्यावर आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी केली व मयुरेश्वराच्या नामाचा गजर केला. श्री मयुरेश्वराची हार श्री मोर्यांच्या गळ्यात पडला. श्री मोर्यांना मंगलमूर्ती प्राप्ती झाल्यानंतर मंगलमूर्तींना श्री मयुरेश्वराच्या मंदिरात आणले. त्यावेळी दर्शनासाठी अनेक लोक जमले होते. त्या सर्वांच्या देखतच श्री मयुरेश्वराच्या गळ्यातील हार श्री मोर्यांच्या गळ्यात पडला. हा चमत्कार सर्वांनी पाहिला आणि आनंदाने गहिवरून गेले. मृतपुत्रास जिवंत केले. श्री मोरया गोसावी मंगलमूर लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. अशा गर्दीतच एका स्त्रीच्या कडेवरील मोल खाली पडले व लोकांच्या पायाखाली तुडवले गेले. लोकांनी पाहिले असता त्याचे प्राण कधीच निघून गेले होते. त्यांचा शोक पाहून गर्दीतून वाट काढत श्री मोरया गोसावी बाहेर आले व त्या मुलाच्या मुखात थोडे तीर्थ घातले व अंगावरही शिंपडले. एकदम चमत्कार झाला व झोपेतून जागे झाल्याप्रमाणे ते मूल जिवंत झाले. भक्तासाठी मयुरेश्वर चिंचवडला आले. भजन करीत श्री मोरया गोसावी मंगलमूर्ती घेऊन चिंचवडला येत होते. ते चिंचवडला आले तेव्हा चिंचवडच्या वेशीवर गावकरीही त्यांना सामोरे आले आणि वाजत गाजत मंगलमूर्तींना गावात आणले. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ अत्यंत थाटात केला गेला आणि मंगलमूर्ती देऊळवाड्यात मंगलमूर्ती वाडा स्थापन झाले. बाल चिंतामणीला गणपतीने स्वतः प्रसाद खाऊ घातला.
फार कडक होती. त्यांनी कधीच चंद्रोदयाआधी अन्नग्रहण केले नाही. एकदा संकष्टीच्या दिवशी बाल चिंतामणीला खूप भूक लागली, पण श्री मोर्यांनी त्यास स्पष्ट नकार दिला आणि चिंतामणीला भजन करण्यास सांगितले. आज्ञेप्रमाणे चिंतामणी मोरया हो बाप्पा मोरया हो असे भजन करत बसले आणि आर्तधाव ऐकून चतुर्भुज स्वरूपात श्रीमयुरेश्वर प्रसाद घेऊन प्रकट झाले. चिंतामणीला स्वतः हाताने प्रसाद भरून क्षुधा शांत केली. गुरुभेटीची तळमळ. श्री मोरया गोसावी आपले आयुष्य मंगलमूर्तीच्या उपासनेत घालवीत असत. एक दिवस श्री मोर्यांना त्यांचे गुरु नयन भारती यांची आठवण झाली व श्री मोर्यांनी गुरूंचे स्मरण केले. स्मरण करताच सद्गुरू प्रकट झाले. श्री मोर्यांनी साष्टांग दंडवत घातले व प्रार्थना केली, महाराज, आता आपण चिंचवड क्षेत्रीच राहावे, म्हणजे मला आपले नित्य दर्शन होईल व गुरुसेवा घडेल. यात्रेसाठी तुरुंगातून सोडवले गौंजेकर नावाचा ब्राह्मण मोरेश्वराचा भक्त होता. दरवर्षी तो चिंतामणी महाराज यांच्यासोबत मोरगावच्या यात्रेला जात असे. एकदा काही चुकीसाठी यवन अधिकाऱ्यांनी त्याला पकडले व तुरुंगात टाकले. त्यावेळेला भाद्रपद महिना लागला होता. तेव्हा ब्राह्मणाने अधिकाऱ्याला विनंती केली, आमच्या देवाची यात्रा आहे, मला मोरगावच्या यात्रेला जाऊ द्या. यात्रा झाल्यावर मी पुन्हा तुरुंगात बसेन. पण अधिकाऱ्याने त्यांना सोडलं नाही. त्यांना कळून चुकले की आता चिंतामणी महाराजच आपल्याला यातून सोडतील. त्यांनी चिंतामणी महाराजांचा धावा सुरू केला. मन व्याकुळ झाले होते. थोड्याच वेळात श्री गजानन शिपायाच्या रूपात आले व शिपाई म्हणाला, तुला मोरगावला जायचे ना, चल माझ्याबरोबर. आणि हात धरला आणि तुरुंगाबाहेर आणले व ते मोरगावला यात्रेसाठी गेले. इतका कडक पहारा असताना देखील तो ब्राह्मण पळाला कसा, असे म्हणून त्या शिपायाने मोरगावला आपले सैनिक पाठवले. अधिकाऱ्याने तिथे जाऊन तो ब्राह्मण तिथे दिसला व हे पाहून त्या अधिकाऱ्याला या चमत्काराचे आश्चर्य वाटले व त्या दिवसापासून त्यांनी हिंदूंच्या देवतांची निंदा करणे सोडून दिले. गोमांसाची फुलं झाली. महासाधू श्री मोरया गोसावी महाराज यांचे पुत्र श्री चिंतामणी महाराज तेही गणेश अवतार होते. त्यांनी अनेकांना गणेश भक्तीचा मार्ग दाखविला. श्री चिंतामणी महाराज यांची होणारी कीर्ती काही लोकांना पाहवत नसल्यामुळे श्री चिंतामणी महाराज हे लोकांना फसवतात, तुमच्या विरुद्ध रचतात असे चाकणच्या किल्लेदाराला सांगितले व त्याला प्रचंड राग आला. त्याने परीक्षा पाहण्याकरिता महाराजांकडे गायीचे मांस व दारू तबकामध्ये झाकून आणले. महाराजांनी अंतर्ज्ञानाने किल्लेदाराचा डाव ओळखला होता. त्यांची पूजा झाली होती. आता फक्त नैवेद्य राहिला होता.
महाराज म्हणाले, किल्लेदार साहेब, तुम्ही वेळेवर आलात. आता हाच नैवेद्य मोरयाला दाखवू. व त्यांनी तबकावरील आच्छादन दूर केले तर सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण या ताटात गोमांसाच्या जागेवर फुले होती व दारूच्या जागेवर पांढरे शुभ्र दूध होते. हे पाहन किल्लेदारने श्री चिंतामणी महाराज यांची माफी मागितली.
सावकाराचे जहाज वाचवले.
एक सावकार श्री चिंतामणी महाराजांचा भक्त होता. एकदा जहाजातून अनेक रत्ने व अनेक अमूल्य वस्तू घेऊन तो प्रवासाला जात होता. अचानक जोराचा वारा सुटला व भयंकर वादळ निर्माण झाले. सर्वजण ईश्वराचा धावा करू लागले. त्या सावकाराने श्री चिंतामणी महाराजांचा धावा सुरू केला व त्याने नवस केला, जर माझे प्राण वाचले तर एक चतुर्थांश धन मी श्री गणेशाला अर्पण करेन. तो दिवस मार्गशीर्ष वद्य षष्टीचा होता. चिंचवडला मोरया गोसावींच्या समाधी सोहळ्याची गडबड सुरू होती. सावकाराचा धावा ऐकून श्री चिंतामणी महाराज तेथेच गुप्त झाले. मग काहीच वेळात त्या सावकाराचा प्राण वाचवून ते परत आले व आल्यानंतर श्री चिंतामणी महाराज यांचा पितांबर ओलाचिंब झाला होता. त्यानंतर चिंतामणी महाराज यांनी सर्वांना ती हकीकत सांगितली.
फकीर जेवून तृप्त झाले.
एकदा शंकर व विष्णू यांनी चिंतामणी महाराजांची परीक्षा पाहण्याचे ठरविले. फकीरांचा वेश घेऊन ते चिंतामणी महाराजांच्या दारात आले व त्यांनी भिक्षा मागितली. तो दिवस होता श्री मोरया गोसावी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचा प्रसादाचा संकल्प सुटणार होता. त्यावेळी चिंतामणी महाराजांनी ओळखले की हे फकीर सामान्य नसून प्रत्यक्ष शंकर व विष्णू फकीराच्या रूपाने आलेले आहेत. त्यांनी ताबडतोब त्या फकीरांना अन्न वाढले व ते जेवून तृप्त झाले. चाकणच्या किल्लेदाराच्या पत्नीची पोटशूळ व्यथा घालवली. चिंतामणी महाराजांची कीर्ती ऐकून चाकणचा किल्लेदार आपल्या पत्नीची पोटशूळ व्यथा घालवण्यासाठी चिंचवडला आला व श्री चिंतामणी महाराज यांनी श्री मोरयाचा प्रसाद खाऊ घातला व चमत्कार घडला की त्या स्त्रीची पोटदुखी बरी झाली. त्या दिवसापासून त्या स्त्रीचे पोट कधीच दुखले नाही व चाकणच्या किल्लेदाराने आनंदी होऊन श्री चिंतामणी महाराज यांना जमीन इनाम देण्याची इच्छा व्यक्त केली. श्री चिंतामणी महाराज यांनी त्यास नकार दिला. तुंबा एका दुर्वाकुराने भरला. अनगटशहा नावाचे एक फकीर होते. त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या, पण त्या सिद्धींचा त्यांना फार अहंकार झाला होता. एकदा श्री चिंतामणी महाराजांची परीक्षा पाहण्यासाठी ते चिंचवडला आले असता तुंबा घेऊन चिंचवडात हिंडले, पण त्यांचा तुंबा काही धान्याने भरला नाही. शेवटी ते चिंतामणी महाराजांनी ओळखले की हा सिद्धीचा चमत्कार आहे. त्यांनी श्री गजाननाचे नाव घेऊन हातातील दुर्वा तुंब्यामध्ये टाकली व आश्चर्य असे घडले की अर्धा भरलेला तुंबा धान्याने पूर्णपणे भरून वाहू लागला व त्या फकीराने श्री चिंतामणी महाराज यांची महती जाणून श्री चिंतामणी महाराज यांचे कडून उपदेश घेतला.
नशिबात तेवढेच धन होते.
सिद्धटेकला गोपाळ नावाचा एक दरिद्री ब्राह्मण होता. त्यानं सिद्धिविनायकाचं अनुष्ठान करून त्यांना प्रसन्न करून घेतले. श्री सिद्धिविनायकांनी त्यांना दृष्टांत दिला की तू चिंचवडला चिंतामणी महाराजांकडे जा, तुझी इच्छा ते पूर्ण करतील. चिंचवडला आल्यावर महाराजांचं दर्शन घेऊन तो म्हणाला, मी सिद्धिविनायकांच्या आदेशाप्रमाणे मी आपल्याकडे आलोय, माझे आपण दारिद्र्य दूर करा. महाराज म्हणाले, जरा विश्रांती घे, संध्याकाळी आरती झाल्यावर मी प्रसाद देईन व तुझी इच्छा पूर्ण करेन. आरती झाल्यावर महाराजांनी भिजलेल्या हरभऱ्याची डाळ त्याला प्रसाद म्हणून दिली. त्या ब्राह्मणानं उपरण्याच्या टोकाला ती बांधली व घरी निघाला. घरी येताना तो फार दुःखी झाला होता, कारण त्याची इच्छा पूर्ण झाली नव्हती. वाटेत एक नदी लागली. त्या ब्राह्मणानं वैतागानं उपरण्यातील सर्व डाळ फेकून दिली. दुसऱ्या दिवशी घरी आला, पण उपरण्यात काहीतरी चमकत आहे म्हणून तो पाहू लागला, तर 5-6 सोन्याचं होन त्यात होते. नदीत फेकून देताना 5-6 डाळी उपरण्याला चिकटल्या होत्या, त्याचं ते होन झाले होते. ते पाहून त्याला पश्चाताप झाला. ही पहा, तुझी पापे जळत आहेत. एकदा चतुर्थीला चिंतामणी महाराज मोरगावला वारीसाठी गेले होते. मोरगावच्या मंदिरात एक अहंकारी ब्राह्मण गायत्रीची पुरस्चरण करत बसला होता. महाराज देवळात दर्शनाला आले असता तो महाराजांना म्हणाला, याला काय नमस्कार करताय? हा देव नाही, दगड आहे. माझी एवढी साधना होऊन देखील मला एकही दृष्टांत झालेला नाही. त्यावर चिंतामणी महाराज म्हणाले, उगीच देवाला बोलू नकोस. तुझ्या पूर्वजन्मीची पापे नष्ट झाल्याशिवाय तुला दृष्टांत कसा होईल? महाराज म्हणाले, उद्या सकाळी नदीवरून स्नान करून ओलेत्याने देवळात ये, मोरेश्वराला नमस्कार कर व मागे वळून पहा, तुला मागील जन्म दाखवतो, म्हणजे तुला प्रचिती येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मोरेश्वराला नमस्कार कर व मागे वळून पहा, मी तुझ्या मागील जन्म दाखवतो, म्हणजे तुला प्रचिती येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मोरेश्वराला नमस्कार करून त्याने मागे पाहिले असता मागच्या बाजूला 84 चिता जळत होत्या. काही पूर्ण जळल्या होत्या व काही अर्धवट जळत होत्या. हे पाहन ब्राह्मण आश्चर्यचकित झाला व चिंतामणी महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे त्याने पुरश्चरण केले व त्याला तपश्चर्येचं फळ मिळाले. मल्हारी मार्तंड व यामाईची भेट. एकदा मोरगावची यात्रा करून चिंतामणी महाराज परत येत होते. वाटेत जेजुरीला आले. तेथून ते तसेच पुढे जाऊ लागले. इतक्यात मल्हारी मार्तंड सामोरे आले व म्हणाले, मला डावलून पुढे जाऊ नकोस, तू आणि मी एकच आहे. नंतर मल्हारी मार्तंड महाराजांना घेऊन गडावर गेले. महाराजांनी खंडेरायाची स्तुती केली. त्यावेळे पासून यात्रेवरून परतताना जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेण्याची प्रथा सुरू झाली. नंतर परत येताना यमाई देवी मार्गात येऊन बसली. ती म्हणाली, मला डावलून कोठे जातोस? मला विसरलास का? चिंतामणी महाराज म्हणाले, आई, या बालकाची एक विनंती मान्य करावी. तू माझ्यासाठी मार्गात येऊन बैस.
महाराजांची विनंती यमाईने मान्य केली व महाराजांनी तिला बसायला आसन दिले. तिची यथासांग पूजा केली. नंतर महाराज चिंचवडला परत आले. तेव्हापासून यमाई देवीचे दर्शन घेण्याची प्रथा सुरू झाली. अर्जुनेश्वराची प्राप्ती. एकदा माघ शुद्ध चतुर्थीला चिंतामणी महाराज यात्रेला गेले होते. त्यावेळी महाराजांना शिवशंकरांचा दृष्टांत झाला की मी कोथावळेजवळ गुप्त स्वरूपात आहे, तू मला चिंचवडला घेऊन चल. त्याप्रमाणे महाराज कोथावळेला आले. त्याचवेळी सासवडच्या अहंकारी धनाढ्य सावकार बळजबरीने ते शिवलिंग बैलगाडीमध्ये ठेवून आपल्या घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता. या नादात अशा 14 बैलगाडी मोडल्या. शेवटी सावकाराने नाद सोडून दिला. त्यानंतर चिंतामणी महाराजांनी त्या शिवशंकरा आम्ही पामर आहोत, तू आमच्याबरोबर चिंचवडला चल. त्याप्रमाणे चिंतामणी महाराजांनी ते शिवलिंग चिंचवडला आणले व चिंचवडच्या ग्रामस्थांनी सुद्धा त्यांचे आनंदाने स्वागत केले. श्री चिंतामणी महाराजांचे निर्याण. श्री चिंतामणी महाराज हे अत्यंत विस्त थोर सिद्ध पुरुष होते. त्यांनी जन्मभर मोरयाची सेवा केली. अनेक लीला करून लोकांची दुःखे दूर केली व अनेकांना गणेश भक्तीचा मार्ग दाखवला. त्यांनी आपल्याच वडिलांना गुरु केले होते. त्यांना जवळजवळ 144 वर्षाचे आयुष्य लाभले होते. त्यांची देखील श्री मोरया गोसावी यांचे प्रमाणे संजीवन समाधी घेण्याची इच्छा होती. परंतु श्री मोरया गोसावी यांनी त्यांना दृष्टांत देऊन आज्ञा केली की तू संजीवन समाधी घेऊ नकोस. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या मुलाला सांगून ठेवले की माझ्या मृत्यूनंतर माझे दहन या गुहेत करावे. नंतर पौषवद्य चतुर्थी शके 1547 रोजी रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चिंतामणी महाराजांनी मोरयाचे नामस्मरण करीत आपला देह सोडला व त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी तयार केलेल्या गुहेतच त्यांचे दहन केले व दहन केल्यानंतर तेथे श्री गणेशाची शिळा उमटली.